केला पाहिजे. हा ज्योती, ए ज्योती,
वाड्यात कोण आहे का?
हा कोण आहे बाहेर?
मी एक प्रवासी आहे.
प्रवासी, या आतमध्ये या.
नमस्कार. तुम्ही आम्हाला ओळखलं नसेल, कसं ओळखणार?
नाही, कधीच पाहिलं नाही.
कधी तुमची भेट झाली नाही, तुमची माझी ओळख नाही, मग कसं ओळखणार?
बरोबर बरोबर.
आहे का ना? आम्ही सातारचे बाबासाहेब साहेब.
काय सातारचे बाबासाहेब सावकार
हो.
नाव ऐकून होतो, पण आपल्याला कधी पाहिलं नव्हतं. वा, तुमच्यासारख्या थोडा मोठ्याचे पाय आमच्या ह्या वाड्याला लागली, आम्ही भाग्य समजतो.
वामनराव बडेकर आपणच ना?
हो,
ठीक आहे, बरं झालं.
या देहाला वामनराव बडे म्हणतात.
बडेकर, आमचं गाव सातारा एक महत्वाचं काम कोल्हापूरला होतं, म्हणून महत्वाच्या कामासाठी आम्ही कोल्हापूरला आलो होतो. परंतु बडेकर दिवसभर कोल्हापूरमध्ये फिरलो पण काम झालं नाही. नवे स्वरूप थांबलो होतो, रात्र झाली, जायचं कुठं? कोल्हापूरमध्ये पहिल्यांदाच आल्यामुळं राहायचं कुठं, जेवण करायचं कुठं, एक रात्र मुक्काम करायचं कुठं, हा प्रश्न पडला. विचार करत बसलो होतो. एक दोन माणसं रस्त्याला चालली, त्यांना विचार, नमस्कार पाहुणं म्हणलं, मी नवीन माणूस आहे, तेव्हा आपल्या कोल्हापूरमध्ये एक रात्र मुक्कामाला जागा मिळेल का, जेवणा खाण्याची सोय होईल का? ती म्हणजे पाहुणा असं करा, तुम्ही दुसरीकडे कुठे जाऊ नका, तुमचे पैसे जास्त जातील, तुम्ही नवीन माणूस, तुम्हाला बघितल्यानंतर माणसं ओळखतील, पैसे तुमच्यावर काढतील, तेव्हा असं करा, आमच्या कोल्हापूरमध्ये एक वामनराव बडेकर नावाचा माणूस आहे, त्या बडेकरांच्या घरी जावा, तुमची जेवणा खाण्याची, एक रात्र झोपण्याची सगळी काही व्यवस्था तुमची होईल आणि पैसाही जाणार नाही. आता मला पडला प्रश्न, मी नवीन माणूस, रात्र झालेली, जाणार कुठं, त्या बडेकरांचं घर कुठं ओळखणार?
बरोबर बरोबर आहे.
त्यांना विनंती केली, पाहुणं म्हणलं एक काम करता का, मी नवीन माणूस आहे, त्या बडेकराच्या वाड्यापर्यंत नेऊन आम्हाला सोडा. ठीक आहे म्हणजे चला. त्यांनी त्यांनी त्या या वाड्यापर्यंत तुमच्या वाड्यात, त्यांनीच आता वाड्याच्या बाहेर मला आणून सोडलं आणि ते निघून गेले.
वा सावकार, सांगितलं ना तुम्हाला, तुमच्यासारख्या थोडा मोठे ते पाय आमच्या हुंबऱ्याला लागले, आम्ही धन्य समजतो.
उद्या बघू, उद्या कोणा काय तुम्हाला कळलं?
सावकार,
हा, का बसायचं गप?
सावकार, तुम्ही आमच्या वाड्यामध्ये आला, खरोखर आम्ही धन्य झालो.
हे पहा, एवढं आपण बोलत थांबलो. मला सगळा एवढा मोठा वाडा आहे, सगळं काय तुमचं व्यवस्थित दिसतंय. मला सगळ्या एवढ्या मोठ्या वाड्यामध्ये तुम्ही एकटेच आहात
सावकार, सावकार, त्या दुःखावरती कशाला खपली काढताय?
म्हणजे
हो, सांगायची वेळ झाली आता तुम्हाला. मी आणि माझी पत्नी आमचा असणारा हा सुखी संसार पंचवीस वर्षे झाली आम्ही आमच्या ह्या वाड्यामध्ये होतो, पण ह्या वाड्यामध्ये वंशाची वेल फुलली नाही. आमची पत्नी पोटी मुलबाळ नाही ह्या विचारानं खंगून खंगून चालली होती. एके दिवशी आमची पत्नी आम्हाला म्हणली, आपण ज्योतिबाला जाऊया आणि ज्योतिबाच्या आशीर्वादानं काही आपल्या वाड्यामध्ये वेल फुलली तर फार बरं होईल. ज्योतिबाचं दर्शन घेतलं आणि माघारी येत असताना त्या ज्योतिबाच्या पायऱ्यावरती एका पाच वर्षाची लहान मुलगी रडत होती. तिच्या जवळ गेलो, ती चौकशी केली, ते बाळ काय सांगणार. त्या मुलाला घेऊन घरी आलो, लहानाची मोठी केली, वयात आल्यानंतर लग्न करून दिलं. पण सावकार, सावकार, त्या परमेश्वराला तिचा सुखी संसार आवडला नाही. तिचा पती लढाईमध्ये सीमेवरती मारला गेला.
हे फार वाईट झालं.
आता ती मुलगी तिथं आनंदाची गोष्ट म्हणजे ती गरोदर होती आणि पहिली बाळंतपण आपल्या घरी करायचं असतं, पण जावयाच्या धक्क्यानं, जावयाचा धक्का माझ्या लक्ष्मीला सहन झाला नाही. सावकार,
अरे अरे, हे त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा वाईट झालं. कारण एक बैलगाडी असते बडे का, एक बैलगाडी असते, त्या बैलगाडीला दोन चाके असतात नाही का?
हो.
बैलगाडीला दोन चाके असतात म्हणून ती बैलगाडी चालू शकते. आणि त्या दोन चाकापैकी एक जर चाक मोडलं गेलं तर ती बैलगाडी चालू शकत नाही. तसाच हा संसाराचा गाडा हाकायचा म्हटल्यानंतर यालाही दोन चाके, ती म्हणजे नवरा आणि बायको.
बरोबर,
बडेकर, त्या नवरा बायकोमधलं एक जर नाहीशी झालं तर त्याला कुणी संसार म्हणत नाही तो, त्याला कुणी संसार म्हणत नाही, तो संसार मोडकळीला येतो. तशी तुमची अवस्था झाली, तुमच्या संसारामध्ये अंधार पडला. मुलीचा पती गेला, ती स्वर्गाशी झाला. आता त्या तर या मुलीने काय करायचं?
हो
तिच्या पोटामध्ये बाळ आहे, ती गरोदर आहे, तिने काय करायचं? तिथे तिचं आयुष्य कसं काढायचं नाही का?
हो. त्याच मुलीला घेऊन आमच्या घरी आलो. आता नऊ महिन्याची गरोदर आहे, आज ना उद्या बाळंतीण झाली तर पुढचं काय करायचं ह्या चिंतेमध्ये मी होतो.
अगदी बडेकर, अगदी बरोबर आहे. त्या मुलीचा पती मेल्यानंतर त्या मुलीला तिच्या सासरी कोण सांभाळणार आहे? कितपत तिला कोणी जीव लावणार आहे, नाही का? म्हणून तुम्ही तिला तिथं सांभाळणार नाहीत, म्हणून तुम्ही तुमच्या घरी घेऊन आला. बडेकर, ती मुलगी पाहायला मिळेल?
का नाही? अहो, बोलण्याच्या नादात सगळं विसरून गेलो. सावकार, तुमचे पाय आमच्या वाड्याला लागले. बा बसा, माझ्या मुलीला पाणी आणायला सांगतो.
ठीक आहे.
ज्योती, ए ज्योती, अगं आपल्या घरी पाहुणे आले, त्यांना पाणी घेऊन ये. पाणी
हे काय, त्या गोसाव्यानं सांगितलेली गोष्ट खरी. हीच ती मुलगी, या बडेकरांना सापडलेली मुलगी. मुलगी गरोदर आहे आणि या मुलीच्या पोटातला गर्भ आमच्या स्थितीचा वारस होणार आहे. ठीक आहे, जरा डोक्याचा वापर केला पाहिजे. बडेकर, खरोखरच मुलगी सुंदर आहे, देखणी आहे. तिच्या आयुष्यामध्ये असं घडणं हे फार वाईट गोष्ट आहे, नाही का?
का नाही?
पण बडेकर, तुमची कर्म कहाणी तुम्ही मला सांगितली, तुमची तुमची कर्म कहाणी सांगितली, पण माझी कर्म कहाणी तुम्ही ऐकली नाही.
सावकार, म्हणजे तुमच्या तुमचे सुद्धा काही कर्मकांड आहे का? सांगा, सांगितल्याशिवाय आम्हाला कशी कळेल?
बडेकर, वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आमची पत्नी, आमची एक पाच सहा वर्षाची लहान मुलगी, आम्ही सातारहून आमच्या कुलदैवत ज्योतिबा ज्योतिबाच्या यात्रेला आलो होतो. ज्योतिबाच्या यात्रेला आलो, देवदर्शन आटोपलं आणि बाजार करण्यासाठी आम्ही यात्रेमध्ये निघून गेलो. काय झालं माहित आहे?
काय झालं?
त्या पायऱ्या उतरत आम्ही यात्रेमध्ये निघालो. खूप माणसाची खेचाखेची गर्दी होती. अशा खूप गर्दीमध्ये खेचाखेची माणसाची असतात, त्यातच अचानक काय झालं माहित आहे?
काय?
अचानक अचानक आमच्या लक्ष्मीच्या हातात त्या लहान मुलीचा हात होता तो सुटला गेला. लहान मुलीचा हात आमच्या लक्ष्मीच्या हातात सुटला गेला. त्याबरोबर राजा हरिश्चंद्र तारावती राजा त्यांची जशी अवस्था झाली तशी आम्हा तिघा लेकरांची अवस्था झाली. आमच्या तिघा लेकरांचं ताटातूट झाली.
अरे अरे, मग त्या वेळेपासून
दोन दिवस आम्ही यात्रेमध्ये थांबलो.
वा
मुलीची चौकशी केली, कुठं सापडते का बघितलं. दोन दिवस आम्हाला आमची मुलगी सापडली नाही हो. बडेकर नर्वस होऊन आम्ही घरी सातारला परतलो.
वा,
पण घरी गेल्यानंतर आमच्या लक्ष्मीची फार बिकट अवस्था झाली. काय झालं माहित आहे?
का होणार नाही? अहो पोटचा गोळा तो जर आपल्या हातातून निसटला तर कुठल्या बरोबर.
बडेकर घरी गेल्यानंतर त्या इकून त्या मुलीच्या ध्यासानं लक्ष्मीने अन्न पाणी बंद केलं. अन्नाचा घास तुला मुखाकडे नेला नाही. बडेकर आज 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 ती लक्ष्मी बिस्ताराला खेळून आहे. तिथं हाड आणि कातडं एक झालंय. आज ती मरणाच्या दाढेत आहे. अशी अवस्था आज वीस वर्ष चालू आहे. अशातच ती दररोज धीर देत होतो. पण एक दिवशी काय झालं,
काय?
मनाला विचार केला, लक्ष्मीला धीर देऊन आपण घर सोडून मुलीच्या शोधात जावं. म्हणून साठी लक्ष्मीला धीर द्या. लक्ष्मी आपली मुलगी देवाच्या दारामध्ये चुकले, तुझा कुणी घात केला नाही, तुला कुणी मारलं नाही, त्या भगवंताने कुठे ना कुठे तुला जिवंत ठेवले असेल असं म्हणून आम्ही काय केलं, लक्ष्मी आजच आम्ही निघतो आणि आपल्या मुलीला परत घेऊन आल्याशिवाय परत येणार नाही, मुलीला शोधून घेऊन येतो असं म्हणालो.
वा सावकार, तुमच्या पत्नीची तुम्ही समजूत काढली, कोल्हापुरात आला. मग मला सांगा कुठे सापडली?
बडेकर बडेकर मुलीचा शोध घेत घेत कोल्हापूरला आलो. इथं इथं तुमच्या वाड्यापर्यंत आलो.
इथं आमच्या वाड्यामध्ये आला. मग आतापर्यंत हुडकत आला, पण कुठेतरी सापडली का तुमची मुलगी?
सापडली माझी मुलगी. माझं काळीज मला सापडलं.
काय सांगताय काय? तुमचं काळीज तुम्हाला सापडलं?
हो,
वा वा सावकार, कुठं कुठे सापडलं सावकार?
इथं इथं तुमच्या वाड्यामध्ये.
इथं आमच्या वाड्यामध्ये?
होय बडेकर,
नाही नाही. काय काय बोलताय सावकार?
ज्या मुलीनं माझ्या हातामध्ये
माझी माझी लोक माझी जुगती तुमची मुलगी नाही.
बडेकर, ज्या मुलीने माझ्या हातामध्ये पाण्याचा तांब्या दिला त्या त्या मुलीचा चेहरा मी निरखून पाहिला तर बडेकर बडेकर या मुलीचा आमच्या लक्ष्मीचा चेहरा मिळता जुळतोय. ती माझी मुलगी आहे.
काय सावकार, एखाद्या माणसाच्या शरीरातून जसा काळजाचा घड काढावा असे वाक्य तुमच्या मुखातून बाहेर पडले. सावकार, काय बोलताय? माझी ज्योती तुमची मुलगी?
होय होय बडेकर, जन्म देऊन जन्म देणे शेवटी सौंदर्य आम्ही दाखवलं, अंगा खांद्यावर खेळलं, तिथे लहान मुलाने हे पुण्य आम्हाला लाभलं नाही, ते पुण्य बडेकर तुम्हाला लाभलं. कारण श्रीकृष्णाचा जन्म वसुदेव आणि देवकीच्या पोटी झाला. तो बंदीशाळेत त्या कंसाच्या बंदीखान्यात जन्म झाला, पण पण सांभाळ कोणी केला? त्या नंद राजानं सांभाळ केला. तसा आम्ही या मुलीला जन्म दिला, पण सांभाळ मात्र तुम्ही केला. तुम्ही किती महान आहात. जन्मदाता पित्यापेक्षा पालन करणारा पिता श्रेष्ठ असतो. बडेकर, पालन करणारा पिता श्रेष्ठ.
काय काय तुमच्या मुखातून रत्न बाहेर पडतात. मग आता काय म्हणायचं आहे काय तुम्हाला?
माझी एकच विनंती आहे, आज आज आमची लक्ष्मी विसरायला घेऊन नाही, मरणाच्या दाढीत आहे. तेव्हा माझी एक हात जोडून तुम्हाला विनंती आहे की माझं बाळ माझ्या पदरात द्या.
काय माझी ज्योती तुमच्या स्वाती? अरे अरे, बरोबर आहे सावकार तुमचं सुद्धा, कारण मी एका पायाचा माणूस. आज मुलगी दिवसामध्ये आहे, तिचे हे बाळंतपण कोण करणार? तुमच्या घरी माणसं आहेत, तुमच्या घरी तुम्ही भरपूर त्या मुलीची सेवा करू शकाल. पण पण सावकार, सावकार, मला माझ्या माझ्या मुलीचा मला विचार घेतला पाहिजे सावकार.
अगदी बरोबर आहे, मुलीचा विचार घेतला पाहिजे. कारण आज जर तुम्ही सदासजी जर बडेकर म्हटला की हा तुझा बाप आहे, ती मुलगी कशी कबूल करेल? नाही. पाच सहा वर्षाची असल्यापासून आतापर्यंत तिची नजर भेटली नाही, मी कोणा हे माहीत नाही. अचानक जर तुम्ही सांगितलं तर ती माझ्या मागे येणार नाही. पण बडेकर, याच्यासाठी एक आहे, एक गोष्ट आहे. मला सांगा, ती मुलगी तुम्हाला सापडल्यापासून तिच्यापासून काही गोष्टी तुम्ही लपवून ठेवल्या असतील.
हो
कारण का आतापर्यंत त्या मुलीला तुम्ही मान जर सांगितलं असतं की तुम्हाला सापडलेली मुलगी आहे, तर आपण आतापर्यंत त्या मुलीचं काय झालं असतं?
बरोबर आहे.
तुम्ही तिचा जन्मदाता पिता आहे असं तिला वाटतं, तुम्ही तिला जन्म दिला असं वाटतं ना. पण एक गोष्ट लपवून ठेवली काय, की तू सापडलेली मुलगी आहे हे तिला कधीही सांगितलं नाही.
हा,
जर हे तिला जर तुम्ही पटवून सांगितलं की ज्योतिबाच्या यात्रेमध्ये बा तुम्हाला सापडलेली मुलगी आहे, तर एकदा दोनदा तीनदा तिच्या तर तिचा जर मनावर हा परिणाम केला तर ती खरोखरच मुलगी माझ्याबरोबर येईल आणि तिची आणि तिच्या आईची भेट होईल. सांगण्या सांगण्याचा प्रयत्न करा.
काय हरकत नाही सावकार, सांगण्याचा प्रयत्न करतो आणि आली तर पाठवतो तुमच्यासोबत.
ठीक आहे.
ज्योती, ए ज्योती,
बोला बाबा.
बोला बाबा, काय तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले?
काय झालं बाबा? असं का रडता तुम्ही आज?
ज्योती,
बोला.
मी मी तुझा खरा बाप नाही ज्योती,
हे काय सांगता बाबा तुम्ही?
नाही,
काय सांगता तुम्ही आज?
खरं आहे ज्योती. ज्या वेळेला आम्ही ज्योतिबाला गेलो होतो त्या वेळेला त्या पायरीवरती सापडलेली तू मुलगी आहे.
हे काय सांगता बाबा तुम्ही आज? नाही बाबा नाही, हे मला तर काय पटत नाही बाबा. हे
नाही ज्योती, खरंच आहे. अगं तू सापडलेली मुलगी आहेस. लहान असताना तुला आणून लहानाची मोठे करून लग्न करून दिलं. तुझा सुखी संसार आम्ही पाहायचा प्रयत्न केला, पण त्या परमेश्वराला ते सुद्धा आवडलं नाही.
मला हे काय पटत नाही बाबा. माझे बाबा खरे तुम्हीच आहात बाबा. लहानपणापासून तुम्हीच माझा सांभाळ केलाय बाबा.
होय बाळा, लहानापासून तुला मी वाढवली आहे, पण नाही बाळा, ऐकायचं आहे तुला, तुला जन्म देणारी माता अंथरुणाला खेळू ना, तिचा एक जीव जातोय आणि एक जीव येतो आहे, कारण तिच्या डोळे प्राण उरला आहे की माझं बाळ कुठेतरी आहे. म्हणून तुझे असणारे वडील, जन्म देणारे वडील तुझे आपल्या वाड्यावरती आले आहेत, ते तुला घेऊन जाणार आहे.
पण मी नाही जाणार बाबा. माझे खरे वडील तुम्हीच आहात बाबा. मी तुम्हाला नाही सोडून जाणार, नाही सोडून जाणार.
ज्योती,
अहो, माझ्या आई वारल्यापासून तुम्हीच माझं तळहाताच्या फोडासारखं मला जतन केलं बाबा. आणि तुम्ही मला कसं म्हणता की माझे दुसरे वडील आहेत म्हणून? मी नाही जाणार.
बरोबर खरं आहे बाळा तुझं, पण कसं आहे, जन्म देवकीने जरी दिला असला तर वाढवलं नंद आणि यशोदेनं त्या पद्धतीप्रमाणे आई आणि बाप मी तुझा होऊन तुझं संगोपन केलं, पण मला
बडेकर, मुलगी म्हणते ती बरोबर आहे तिचं. आतापासून आतापर्यंत तिच्यापासून तुम्ही गोष्ट एक लपवून ठेवली ही, ती कोणती? की बा आम्ही तुला जन्म दिलाय, तू सापडलेली मुलगी आहेस असं कधी त्याला मनात तुझ्या बिंबवू दिले नाही. आणि आज अचानक जर त्या मुलीला तुम्ही सांगितलं की तू आम्हाला सापडलेली मुलगी आहेस, मी तुझा खरा बाप नाही, जन्मदाता पिता नाही, हे जर सांगितलं तर मला सांगा कसा त्या मुलीचा विश्वास बसेल?
हे शक्य नाही बाबा, मी काय यांना ओळखत नाही. तुम्हीच माझे बाबा आहात बाबा.
अगदी बरोबर आहे मुली. मुली मुली तू म्हणते तेही बरोबर आहे. कसा विश्वास बसणार? या पित्याने तुझा विश्वास बसणार नाही आणि याही पित्यावर बसणार नाही. मुली, एक माझे हात जोडून विनंती आहे तुला, तुझी आई मेली म्हणतेच, ज्या मातेने तुला जन्म दिला ती आई तुझी मेलेली नाही, त्या आई तुझी जिवंत आहे. तुझी आई मेली कुठली? तर तुझा सांभाळ करणार, तुझी सांभाळ करणारी आई मेली मुली. पण जन्म देणारी नऊ महिने नऊ दिवस पोटामध्ये वागून हाताचा पाळणा केला, नेत्राचे दिवस गेले, हातला दारा बाजूला आणि लहानाची मोठी केली, ती आई तुझी जिवंत आहे. पण एक तुला एक विनंती आहे माझी, मी तुझ्या आईला वचन देऊन गेलो, वचन देणारी घराच्या बाहेर पडलो की आपल्या मुलीला घेऊन ये. मुली, ज्याच्या वचनाला मी नाही जागलो त्याच्या वचनाचा काय अर्थ राहिला? मी माझ्या लक्ष्मीला दिलेले वचन ते फळ जाईल नाही का? त्या मुली हे कसं आहे बघ, नवरा बायको असतात, नवरा बायको असतात म्हणजे काय, क्षणाचीच वाता, क्षणाची बायको आहे ती, अनंताची आई आहे ती. बायको म्हणजे तिला कुणी असं समजू नये ती फार वाईट आहे, नाही. काही वेळा बहीण होती, काही वेळा बहीण होती, काही वेळाची आई आहे ती, अनंताची आई आहे ती, आणि क्षणाचीच बायको आहे, क्षणापुरती बायको आहे. नाही जर बायको नसेल तर या पुरुषाच्या जीवनामध्ये अर्थ नाही मुली, त्या पुरुषाच्या जीवनामध्ये अर्थ नाही, तो पुरुष शून्य आहे. तेव्हा मुली, तेव्हा मी माझ्या बायकोला वचन देऊन आलो, माझ्या पत्नीला वचन देऊन आलो की आपल्या मुलीला घेऊन येतो म्हणून. तर मुली, आज मी असाच मोकळ्या हाताने परत गेलो, सातारला परत गेलो, एक पाय माझ्या उंबऱ्याच्या बाहेर आहे, दुसऱ्या उंबऱ्याच्या आत आहे. अशा वेळेला लक्ष्मीने नुसतं डोळं उघडून माझ्यावर पाहिलं, तिला बोलायला सुद्धा त्राण नाही, जीव नाही तिच्यात. अशाच आवाजात मला म्हणाली, धनी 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 आपल्या बाळाला घेऊन आला, धनी आपल्या बाळाला घेऊन आला. एवढं जर वाक्य तिच्या मुखातून आलं आणि माझ्याबरोबर तू नसशील आणि माझ्या मुखातून नाही हे जर वाक्य आलं तर जाग्यावरती प्राण सोडेल. मग मुली, त्या वचनाला माझ्या काय अर्थ राहिला?
माझ्या पत्नीला दिलेलं वचन काय त्याचा अर्थ राहिला नाही का? जर तू माझ्याबरोबर असशील, तू माझ्याबरोबर आलीस, आनंदाने ऊर भरून मी जर बायकोला सांगितलं, माझ्या पत्नीला सांगितलं, लक्ष्मी लक्ष्मी दाराच्या बाहेर उभा राहा, मी म्हणलो की आपल्या मुलीला घेऊन आलोय, लक्ष्मी लक्ष्मी आपल्या मुलीला घेऊन आलो, एवढं जर बोललो आणि उघड्या डोळ्यात जर तुला पाहिलं तर खरोखरच खरोखरच काय होईल मुली? उघड्या डोळ्यानं जर तुझ्या आईनं तुला पाहिलं, तुझं मुक्त जर पाहिलं तर तिच्या मनाचं समाधान होईल, आनंदाने प्राण सोडला तर ती भगवंताला सुद्धा मान्य होईल. पण माझी एक विनंती आहे, माझ्यासाठी नाही मुली, मी तुझा जन्मदाता पिता आहे, मी तुला जबरदस्ती करणार नाही, माझ्यासाठी नाही पण तुझ्या आईसाठी तुला सातारपर्यंत माझ्याबरोबर यावं लागेल, एवढीच माझी विनंती आहे.
ज्योती, किती सांगितलं त्यांनी. खरोखर त्या मातेचा जीव वाचवण्यासाठी जा बाहेर. मी मी हा बाप तुला
बाबा, पण मी कशी जाऊ बाबा, मी तुम्हाला सोडून बाबा? मी जर गेले तर तुम्हाला जेवण कोण घालणार? तुमचे कपडे कोण धुणार बाबा? तुमची काळजी कोण घेणार बाबा?
खरा बाळा, काय तुझ्या मुखातून ते रत्न बाहेर पडली, माझ्या काळजाचे तुकडे तुकडे झाले. पण पण हे उद्याचं दुखणं, उद्याचं दुखणं माझ्याच्यानं नाही होणार. तेव्हा जन्म देणारा बाप आई तिथं अंथरुणावरती आहे. जा, आईला डोळे भरून पहा. असणारे सावकार त्यांच्या घरामध्ये माणसं आहेत. समजा उद्या तो डिलिव्हरी झाली तर आनंदानं हा बाप जेवला इथं कोल्हापुरात तर हात धुयाला तिथं साताऱ्यात येतोय. बाळा बाळा, तू काळजी करू नको, नको नको काळजी करू.
बरं ठीक आहे बाबा, जर तुमची जर खरंच इच्छा असेल मी त्यांच्यासोबत जायची तर मी जायला तयार आहे बाबा, मी तयार आहे.
सावकार, सावकार,
बोला.
माझ्या काळजाचा तुकडा मी तुमच्या स्वाधीन करतो. जर साताऱ्यात गेला आनंदानं माझी मुलगी जर डिलिव्हरी झाली तर मला निरोप द्या.
बडेकर
कोल्हापुरात जेवलो तर हात धुयाला मी साताऱ्यात येईल.
बडेकर काळजी करू नका,
असं ना,
ती तुमची मुलगी नाही हो, ती मुलगी माझी आहे, तिच्या बाळणपणाची काळजी करू नका, मी समर्थ आहे. पाच पाच तासात तिच्या बाळणपणाला तिच्या सेवेसाठी ठेवीन मी, त्याची काळजी करू नका. बडेकर एवढंच नाही, मी जन्म दिलाय तिला, हे जन्म देऊन सृष्टी सौंदर्य दाखवलंय, त्याची काळजी करू नका. पण एक एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला जर मुलीची आठवण झाली तर या सातारा मुलीला भेटायला, आणि बडेकर पोरीला जर तुमची आठवण झाली तर पोरीला घेऊन येईल मी कोल्हापूरला तुमच्या भेटीसाठी.
काय हरकत नाही, काही हरकत नाही.
काळजी करू नका हो.
ज्योती.